नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही दिलेली साथ आणि ठेवलेला विश्वास खूप बहुमोलाचा आहे. तुम्ही दिलेल्या साथीच्या जीवावर आज आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये नीरज कंपनीचं काम करतोय. नीरज कंपनी ही टू फेजमध्ये चालणारी भारतातली सगळ्यात अग्रेसर कंपनी आहे आणि त्यात तुम्ही टाकलेला विश्वास खूप बहुमोलाचा ठरलेला आहे. प्रत्येक क्षणोक्षणी तुम्ही दिलेली साथ आणि आम्ही तुमच्या प्रयत्नाला पुरेपूर उतरण्याचा केलेला प्रयत्न हे इथपर्यंत येण्यामागचं सगळ्यात मोठं कारण आहे. तुम्ही जी साथ आम्हाला देताय ती अखंड अशीच देत राहा अशी पांडुरंग चरणी आमची प्रार्थना आहे. आम्ही शेतीमध्ये शेतकऱ्यांच्या अडचणी बघून काही नवीन प्रोडक्ट लॉन्च करायचा प्रयत्न करतोय आणि मागच्या वर्षी ते आम्ही लॉन्च पण केले. मागच्या वर्षी दुष्काळाचं सावट पाहता सगळ्या शेतकऱ्यांकडे थ्री फेज चालणाऱ्या मोटर ऑलरेडी उपलब्ध होत्या, पण त्या मोटर कपॅसिटरवर चालवल्यामुळं जळण्याचं प्रमाण जास्त होतं आणि त्यात शेतकऱ्यांचं नुकसान त्याच पटीमध्ये होत होतं. म्हणून आम्ही काहीतरी वेगळी शक्कल लावावी म्हणून आम्ही चार इंची, पाच इंची आणि सहा इंची अशा तिन्ही फॉर्मॅटमध्ये टू फेज मॉडेल बनवली. आमचं सगळ्यात जास्त आघाडीवर पाच इंच बाय चार इंच जे V five to V four model आहे ते सगळ्यात जास्त आघाडीवर चाललं आणि कुठल्याही प्रकारे न जळणे, कुठल्याही प्रकारे शेतकऱ्यांचं नुकसान न होणे ह्याच्यावर आमचं कॉन्सन्ट्रेट होतं. पहिल्यांदा सुरुवातीला एखादं प्रोडक्ट आपण मार्केटमध्ये लॉन्च करतो तेव्हा त्याला अडचणी त्याच प्रमाणात असतात, पण कुठल्याही सगळ्या शेतकऱ्यांनी आम्हाला साथ दिली, तुम्ही करा नीरजवाले, तुम्ही करू शकताय आणि तुम्हीच हे बनवू शकताय. त्यांनी एवढा विश्वास आम्हाला दिला आणि त्या विश्वासा विश्वासाच्या जोरावर आम्ही पाच इंची मॉडेल तर लॉन्च केलं ते केलं, पण आमचं सहा इंची पण मॉडेल लॉन्च केलं. टू फेज ह्या शब्दाचा अर्थ अगोदर समजून घ्या. टू फेज म्हणजे काय असतं? लाईट, आपल्याकडे जी शेतीमध्ये जी कोणती लाईट आहे, जी लाईट उपलब्ध आहे त्या लाईटवर चालणारी मोटर, ह्याचा अर्थ टू फेज. म्हणजे काही शेतकऱ्यांकडे एक फेज एक न्यूट्रल पण उपलब्ध आहे, काही शेतकऱ्यांकडे दोन फेज पण उपलब्ध आहेत आणि काही शेतकऱ्यांकडे तीन फेज पण उपलब्ध आहेत. जिथं काही आमचा भाग असा आहे की तीन फेज याचा अर्थ काय, दोन फेज याचा अर्थ काय आणि एक फेज याचा अर्थ काय, हा शेतकऱ्यांना समजणं अगोदर खूप महत्त्वाचं आहे. तीन फेज म्हणजे तीन मध्ये लाईट येणं, दोन फेज म्हणजे एकामध्ये फुल येणं, एका डीम येणं आणि एकात एकदम कमी येणं, ह्याला टू फेज म्हणून संबोधलं जातं. आणि सिंगल फेज ह्याचा अर्थ काय, एका लाईट पूर्ण असणं आणि एक न्यूट्रल असणं. न्यूट्रल म्हणजे काय, तर टार ट्रान्सफॉर्मर जो असतो आपला त्याला आपण डीपी म्हणतो. डीपीची न्यूट्रल म्हणजे डीपीची आर्थिंग असणं, म्हणजे आपली एकच अशी मोटर आहे की डीपीच्या आर्थिंगवर आणि मेन लाईटवर पण चालते, एक फुल आणि एक डीम म्हणजे दोन फेजवर चालते आणि तीन फेज असतं म्हणजे तीन लाईटवर पण चालते. भारतातली पहिली अशी मोटर आहे सहा इंचीमध्ये कुठल्याही प्रकारचं भारतात कोणती सुद्धा अशी कंपनी नाही की सहा इंचीमध्ये टू फेज मॉडेल बनवणारी. आणि आपले असंख्य ग्राहक आहेत आणि प्रत्येक तालुका वाईज आम्ही डीलर देतोय. डीलरशिप देण्याचं प्रमाण एकदम आघाडीवर आहे, एकदम वाढलेलं आहे. आणि यवतमाळ, नंदुरबार, अकोला ह्या भागात, अमरावती ह्या भागात पण आपले डीलर उपलब्ध आहेत. त्याचं सेंट्रलाइज काम सगळं मोडणीमधून चालतं. मोडणीमध्ये आपल्या नीरज कंपनीचं मेन ब्रांच, मेन ऑफिस आहे.
एक वेताळ साहेबाला जाणारा जो मार्ग आहे आमचा मोडनिंबचा, स्टेशन रोड त्याला संबोधलं जातं, पण तो वेताळ साहेब मार्ग म्हणून आहे मेन मार्ग. त्या मार्गाला जाण्याला जातानाच आपलं दुकान आहे, त्याच बाजूला आपलं ऑफिस आहे. ह्या ऑफिसमधून सगळं काम केलं जातं. मी तुम्हाला मोटरबद्दल काही माहिती देऊ इच्छितोय. माझ्याकडे जे प्रोडक्ट आहेत, जे मोटर आहे त्याबद्दल तुम्हाला काहीतरी माहिती देऊ. या हे आपलं पाच एच पीचं मॉडेल आहे, जे एक फेज एक न्यूट्रल, दोन फेज आणि तीन फेजवर पण चालतं. हे भारतातलं पहिलं व्हर्टिकल मॉडेल आहे. व्हर्टिकल मॉडेल याचा अर्थ असा की काही शेतकऱ्यांच्या पाईपलाईन जास्त लांब आहेत, तिथपर्यंत पाणी तर न्यायचं आहे, पण तिथं नामांकित कंपनीच फक्त मोटर चालतात, पण त्या फक्त थ्री फेजला चालतात, पण ते पण हेड न मॅच झाल्यामुळं जळण्याचं प्रमाण जास्त आहे. व्हर्टिकल भारतामध्ये दोन लाईटवर चालणारं पहिलं व्हर्टिकल आपलं आहे. व्हर्टिकल म्हणजे ह्याचा ह्याला बहात्तर मीटर हेड येतो. साडेसात एच पी चार स्टेजमध्ये मॉडेल उपलब्ध आहे आपलं. हे नंबर ऑफ फेज बघा, इथं दोन टाकलेलं आहे. बत्तीस मीटर ते बहात्तर मीटरपर्यंत ह्याचा हेड आहे. हे सुद्धा कुठलंही प्रोडक्ट लॉन्च करताना त्याची गॅरंटी खूप महत्त्वाची आहे. काही कंपन्या शेतकऱ्यांना वॉरंटीवर माल देतात, परत एकदा जळाल्यानंतर त्या शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करतात. आम्ही शेतकऱ्यांना माल हा आमचा गॅरंटीवर देतो. गॅरंटी ह्याचा अर्थ असा की पीस टू पीस बदलून मिळणे, पण त्याचे नॉर्मली जे काही चार्जेस आहेत पर पीस एक हजार रुपये जास्त, ते तुम्हाला पे करून दुसरं मॉडेल मिळतं. म्हणजे आमचे जेवढे काही डीलर आहेत ते डीलर लोकांची पण माहिती मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला टाकतोय. डीलर लोकांचे नंबर आणि त्याबद्दल पण सर्व माहिती देतोय. तर आम्ही आमच्या मोटरमध्ये काय वापरतो, आमच्या मोटरमध्ये काय वापरलं जातं. आमची मोटर हे विदाऊट कॅपॅसिटर चालत नाही. ह्याचा अर्थ असा की त्याचं वाइंडिंग टू फेज आहे. काही शेतकऱ्यांना प्रश्न पडलाय की संभ्रमात कॅपॅसिटर काय, मग आमच्या मोटर चालतात, तर तसं नाहीये. आमच्या मोटरला बिगर कॅपॅसिटरची आमची कुठल्याही प्रकारची मोटर चालत नाही. मोटरला कॅपॅसिटर असल्याशिवाय आमची मोटर चालणार नाही. विदाऊट कॅपॅसिटर जोडल्यानंतर त्याचं वाइंडिंग टू फेज असल्यामुळे ती मोटर लागली जळून जाणार. काही लोकांनी शेतकऱ्यांनी मला संभ्रम तयार केले आहेत की बाबा सगळ्यात मोटर कॅपॅसिटर चालतात, मग ह्यांच्या मोटरमध्ये वेगळं काय आहे. तर आमच्या मोटरमध्ये वेगळं असं आहे की त्या जे लोक संभ्रम तयार करतायत त्यांनी आमची मोटर खोलून बघावी. मुळात म्हणजे डायकास्टचा रोटर आहे पहिला मुद्दा. कॉपरमध्ये वाइंडिंग केलं जातं. कॉपर पण एकदम उच्च प्रतीचं वापरलं जातं, हलक्या प्रतीचं कॉपर आम्ही वापरत नाहीये. मोटरला जी बेरिंग बुशिंग यूज केली जातात त्या सुद्धा एकदम उच्च प्रतीचे वापरल्या जातात. आम्ही आता ज्या भारतातल्या ब्रँडेड कंपन्या आहेत त्याच फक्त कार्बन बुश वापरतात. आम्ही कार्बन बुश वापरण्यास मागच्या वर्षीपासून सुरुवात केलेली आहे. ज्या ठिकाणी विहिरीची कामं चालतात, विहिरीच्या कामाला काही ठिकाणी मोटर खराब होण्याचं प्रमाण जास्त आहे. मग तिथं मोटर खराब होणे, मोटर खराब होतात म्हणजे काय, विहिरीच्या ज्या मशीन असतात त्या मशीनवाल्यांना अर्जंट असतं, पुढे त्यांनी विहीर पकडलेली असते, त्यांना पाणी अर्जंट काही पण करून बाहेर बाहेर काढायचं, त्या मोटर बेरिंग आणि बुशिंग टिकत नाहीत. त्यासाठी आम्ही आमच्या मोटरला कार्बनच्या बेरिंग बुशिंग वापरतोय.
कार्बनचं बुश एकदम वजनाने हलकं असतं पण टिकण्यात एकदम किफायती असतं, महत्वाचं. आणि बेरिंग पण आम्ही एकदम उच्च प्रतीची वापरतोय, जेणेकरून बेरिंग खराब होऊ नये, जेणेकरून चांगल्यातल्या चांगल्या क्वालिटीचं मटेरियल आम्हाला जेवढं वापरता येईल तेवढं आम्ही वापरण्याचा प्रयत्न करतोय. हे कार्बनमध्ये बेरिंग आहे, बुशिंग कार्बनमध्ये आहे. हे आमच्या आणि विशेष म्हणजे भारतामध्ये कोणती सुद्धा एक सुद्धा अशी कंपनी नाही की ते मोटरसोबत कुलंट वापरा म्हणून सांगते. तर शेतकऱ्यांना अजून कुलंट घ्यायला दोनशे तीनशे रुपये एक्स्ट्रा खर्च होऊ नये म्हणून कंपनीनं ऑलरेडी मोटरसोबतच पावडर बेसमध्ये कुलंट दिलेलं आहे. हे काही विक्रीचं कुलंट नाहीये, हे पावडर बेस एक लिटर पाण्यामध्ये एक पुडी टाकल्यानंतर ह्याचं चार लिटर साध्या पाण्यात रूपांतर होतं. हे आपल्या मोटरमध्ये वापरायचं. हे माझ्याच मोटरमध्ये नाही, मार्केटमध्ये तुम्ही कोणती जरी मोटर घेतली तर कुलंट वापरायचा प्रयत्न करा, त्यामुळे बेरिंग बुशिंग टिकण्यास मदत होते आणि त्याची क्वालिटी चांगली असते. आपण आपल्या आपण आपले जे हे आहेत कंपनी रोटर आहेत ते रोटर तुम्हाला दाखवतोय. हा साडेसात एच पी मध्ये बोर मधल्या मोटरचा रोटर आहे, हा सहा एच पी मध्ये आहे, हा पाच एच पी मध्ये आहे. हे रोटर जे आपण पाहतोय ते सगळे ओपन वेलचे आहेत, हे सर्व रोटर ओपन वेलचे आहेत. ते आपण आपण स्टील मध्ये एम्प्लर यूज करतोय मोटरमध्ये, आपण स्टील एम्प्लर वापरतो वापरताना, कारण की त्याची क्वालिटी चांगली मेंटेन व्हावी. त्याच्यानंतर मोटरसाठी एक विशिष्ट प्रकारचा पॅनल बॉक्स वापरणं खूप गरजेचं आहे. ह्याची कंपनी आहे काईट हायटेक पंढरपूर. ह्यांचं बऱ्यापैकी काम आम्ही आमच्या भागामध्ये करतो. कंपनी पण एकदम उच्चतम प्रतीची आहे, शेतकऱ्यांना साथ देणारे आहे आणि प्रत्येक शेतकऱ्यांच्या अडचणी दूर करणारे आहे. काईट हायटेक म्हणून सरगम चौकामध्ये कॉलेज रोडला कंपनी आहे, तिथं तुम्ही डायरेक्टली जाऊन भेटू शकता किंवा तिथं पण कंपनीमध्ये मटेरियल उपलब्ध आहे. आम्ही देण्यामागचं कारण म्हणजे आम्ही स्टार्टर डिझाईन करताना असा केलेला आहे की एक स्टार्टर एक फेज एक मोटरला पण चालतो, दोनला बी चालतो, तीनला. आमच्या ज्या मोटर आमचं ज्याप्रमाणे वाइंडिंग आहे त्याप्रमाणे आम्ही स्टार्टर बनवून घेतोय. स्टार्टरमध्ये आम्ही अगोदर कॉन्टॅक्टर यूज करायचो, तो कॅन्सल करून आता रिले टाकलेला आहे नुसता, जेणेकरून तो स्वस्तामध्ये शेतकऱ्यांना उपलब्ध होईल. त्यात ॲटो स्विच आहे, ॲटो स्विचमध्ये व्होल्टेज दाखवलं जातं, अँपिअर दाखवलं जातं, ओव्हरलोडला बंद केलं जातं आणि ड्राय रन प्रोटेक्शन आहे. ड्राय रन प्रोटेक्शन ह्याचा अर्थ काय, समजा आपण बाय चान्स बोरमधली टू फेजची मोटर वापरतोय आणि ड्राय रन म्हणजे बोरचं पाणी कदाचित संपलेलं आपल्या लक्षात नाही, बाबा बोरचं पाणी संपलं, आता मोटर सुरू राहिली तेव्हा मोटर ड्राय होऊन खराब होते, म्हणजे एम्प्लेर खराब होणं किंवा बॉडी खराब होणं किंवा आतले बॉडीतले जे पार्ट आहेत ते खराब होणं, स्टेटर फिरणं, हे पॅनल सहसा होऊ देत नाही. हे पॅनलचं वैशिष्ट्य आहे. कपॅसिटर ऑलरेडी पॅनलमध्ये फिट असतात. आमचे महाराष्ट्रात जेवढे काय डीलर आहेत तेवढ्या डीलरकडे आम्ही काईट हायटेक ह्या कंपनीचा पॅनल वापरा म्हणून सजेस्ट करतो, कारण त्याची डिझाईन हे आम्ही स्वतः बनवलेली आहे मालकांसोबत बोलून, त्याप्रमाणे वापरतो आम्ही. हा एक starter single phase, two phase आणि थ्री फेज आपण चालतो. हा स्टार्टर आपल्या घरचे जे थ्री फेज मोटर आहेत त्यांना ड्रायव्हर्ट करण्यासाठी चालतो. आम्ही ज्या शेतकऱ्यांकडे जुने स्टार्टर आहेत त्या जुन्या स्टार्टरला पण मोटर जोडता येते, त्यासाठी आम्ही ॲटो नवीन डिझाईन केलेला आहे तो स्पेशली आमच्या मोटरसाठी. दर दोन तासाला आम्ही दहा मिनिटं मोटर थांबावी हे फंक्शन ॲटोमध्ये बसवून घेतलेलं आहे. त्यामागचं कारण म्हणजे आपली मोटर ही चोवीस चोवीस तास चालते. नीरजची मोटर एक वर्ष वापरणं म्हणजे तीन वर्ष वापरल्यासारखे आहे. जेव्हा एखादी मोटर आपण एक वर्ष वापरतो, दिवसात ते आठच तास चालत असते. आपली मोटर काही ठिकाणी सोळा तास, काही ठिकाणी बावीस तास चालली जाते. त्यासाठी आम्ही करताना ॲटो असा डिझाईन केला आहे की त्या ॲटोमध्ये जेणेकरून प्रत्येकी दोन तासाला दहा मिनिट मोटर बंद राहावी, मोटरला प्रिकॉशन असावं, मोटर खराब होऊ नये ह्याची पुरेपूर काळजी घेतली जाते.